सुटला.
अतिशय पड्याल भिंगी आड्याल लक्षात दोघात सुंदर अशी लढत झाली.
अतिशय सुंदर. पाठीमागे जरा पंचांना सहकार्य करा. 35 उभा आहे आणि पंच 34चा निकाल.
घ्या पहलवान, 35 लावून घ्यायचा आहे.
तालुक्यातून, सोलापूर जिल्ह्यातून आणि राज्यातून आज संपन्न होत असलेल्या बळीराजा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित
निकाल निकाल निकाल.
बळीराजा केसरीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं
गड क्रमांक 34चा निकाल निकाल निकाल.
श्री सन्माननीय पैलवान दत्ताभैया.
तास क्रमांक 2 मधून पाहिलेले दुर्गे प्रसन्न शिवा साहेब संजय पवार मोहन संजय झंजवाडीकरांची गाडी सेमीसाठी पात्र झाली. अभिनंदन विजय.